जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि कृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण काही भाष्य करत आहोत. कृपया आपण ध्यानपूर्वक पाहावं, त्याचा विचारही करावा, अर्थात तोही आपापल्या बुद्धीनुसार. मी जो मी जे सांगतो ते माझ्या बुद्धीला अनुसरून सांगतो. प्रथम सांगतो, मी कुठल्याही देवदेवतेचा अपमान करत नाही. कुणाच्याही भावना आहत होतील अशा पद्धतीचं वक्तव्य देखील माझ्या मुखामधून येणारच नाही. परंतु जे अनेक विविध कमेंट धारक आहेत की ज्यांचा अभ्यासाचा पत्ता नसतो, आणि म्हणून मी एकच शब्द वापरलेला असतो की बाबांनो, प्रथम तुम्ही अभ्यास करा. ज्या विषयामध्ये हा बुवा बोललेला आहे, हे आजोबा बोलतो, त्या विषयाचा अगोदर परिपूर्ण तुमचा अभ्यास असेल तर कमेंटला कमेंट करण्यालायक आहात, नसता बिनबुडाच्या थापांना काही अर्थ नाही. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं ना, वेदांना अधिकार कुणाला दिला वेद वाचण्याचा? आपण मनुस्मृतीमध्ये देखील पाहिलेलं आहे की वेद वाचण्याचा अधिकार केवळ आणि केवळ तीन वर्गाला दिलेला आहे. स्त्री आणि शूद्र यांना हे वेद अधिकार दिलेले नाहीत. म्हणून व्यासमुनींनी किंवा कृष्णानं, थोडक्यात आता आपण म्हणूया भागवतकारानं म्हणा, कारण वेदकारानं शूद्रांना वेद नाकारले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अनेक कायदे कानून झाले. वेद कानाने ऐकले तर कानामध्ये काय ओतायचं, बोलला तर त्याचे जीभ कापणे वगैरे वगैरे अशा अनेक प्रकारचे आहेत. आता त्याच्यामध्ये कितपत सत्यता आहे हे पडताळून पाहणे आवश्यक आहे. अहो, हा मानवी कान आहे, शिस ओतण्यासाठी त्याला किती सेल्सिअस डिग्री तापमान पाहिजे, आणि ते शिशे तेल ओतून घेण्या इतपत कोणाचं फौफवलंय वेद बोलायला आणि वेद ऐकायला आणि वेद वाचायला काय नडलंय माझं? अरे बाबा, तुम्ही जर माझ्या डोळ्यामध्ये सांडशीनं डोळे फोडत असाल, माझ्या कानामध्ये जर शिस ओतत असेल, तर मग मला काय गरज पडली वेद वाचायची आणि वेद ऐकायची?
परंतु ह्या वाक्याला धरूनच या वाक्याला धरून भागवतकाराने काय म्हटलेलं माहिती आहे का? इथं भागवतकाराने म्हटलेलं आहे की वेद वाचण्याला श्रवणाला जरी स्त्री आणि शूद्रांना वेदानं नकार दिला असला तरी परंतु त्या मंडळींनी किंवा त्या वर्गानं एक आपलं धर्माचरण करण्या करण्यापासून परावृत्त होऊ नये, तो धर्माचरणाच्याच वाट्यावर राहावा. आणि म्हणून त्यांना काय केलं, पुराणाची निर्मिती केली भागवतकारानं. कारण ईश्वराच्या पुण्यफळाची प्राप्ती करून घेण्यासाठी तुम्हाला वेदानं नकार दिला असला तरी तुम्ही भागवताच्या माध्यमातून पुण्यकर्म करून ईश्वरांचं किंवा ज्याला आपण एक फलप्राप्ती करून घ्यावी अशा पद्धतीचा हा श्लोक आहे. आणि म्हणूनच भागवतकारांनी श्रीकृष्णांना आपलं मानून आपलंसं मानून, मी एकनाथी भागवत म्हणत नाही, एकनाथी भागवत हे एक श्रीकृष्णाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. कारण त्याच्यामधील ज्या रचा आहे त्या ज्या रासलीला आहे त्या ज्या प्रणय क्रीडांचं वर्णन केलेलं आहे त्याचा यथेच्छ प्रकारे मी याद्वारे निषेध व्यक्त करतो. आणि श्रीमद भागवतकाराने जे कृष्ण वर्णन वर्णिलेलं आहे आणि जे मुभा दिलेले आहे शूद्र आणि नारींना, कशासाठी तर पुण्यप्रद रस्ता अवलंबण्यासाठी. तर भेद लक्षात आला का तुमच्या? वेदानं शूद्राला स्त्रियाला नकार दिला, इतकंच काय, पण वेद ऐकले वाचले तर काना नाकामध्ये काय ते शिक्षा वगैरे वाचून शिक्षा सांगितल्या. अर्थात एवढ्या जर गहन शिक्षा असतील तर त्या वेद वाचूनच्या कोणी भानगडीत पडणारच नाही. म्हणून या ठिकाणी काय केलं भागवतकारांनी, भागवतकारांनी भगवत भागवत लिहून तुम्हालाही पुण्याचा इथं वाटा मिळेल, तुम्हाला ईश्वर प्राप्तीचं फळ मिळेल म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणून इथे एक श्लोक जो आलेला आहे तो काय आलेला आहे बाबा? कारण काय झालेलं असतं, कधीच तुम्ही त्या वेदाचा अभ्यास वगैरे न केल्यामुळं मग काय होतं, तुमचं एक ज्ञान कमी आपण त्याला. आता ते काय मग त्यांच्या त्यांनी काय ठरवलं असेल ते आम्ही वेद मूर्ती, वेद काय द्विवेदी त्रिवेदी चतुर्वेदी एकपाटी वेदी काय असेल ती वेदी भेदी काय असेल ते असेल. आम्हा वारकऱ्यांना त्याचं काय घेणं आहे? आमच्या वारकरी संप्रदायाने वेद वगैरे नाकारलेलं आहे इथं. आमचे चोखोबा म्हणतात ना, अरे वेद हे आम्हाला नकोच आहे इथं, आम्हाला आपलं हरिनाम एक नाम जपा, पांडुरंगाचे नाम जपा, नाम जप करणे हाच आमचा मोक्षाचा, हीच आमची फलश्रुती आहे. त्या तद्वतच याच ठिकाणी देखील भागवतकारांनी काय सांगितलंय, श्री शूद्र द्विज बंधुळा स्त्री, शूद्र, द्विज. आता द्विज म्हणजे ब्राह्मण हा इथं आलेला शब्द आहे, परंतु द्विज या शब्दाचा अर्थ केवळ ब्राह्मणच नसून त्याच्यामध्ये क्षत्रिय आणि वैश्य वैश्य देखील येतात. कारण या तीन वर्णाची एक तुम्हाला जे यज्ञोपवीत घालण्याचा अधिकार आहे, परंतु जे पथभ्रष्ट झालेले आहेत असेही ब्राह्मण यांना देखील शूद्र गणलं घ्यावं. म्हणून थोडक्यात उदाहरण सांगतो, भावना काय भडकू देऊ नका बाबानो. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं यज्ञोपवीत झालेलं नाही. पैठणच्या ब्राह्मण वृंदाकडे जाऊन ज्ञानेश्वर माऊलीनं आमचा वेदाभ्यास करावा, आमचं यज्ञोपवीत कर्म करावं म्हणून विनंती केली, परंतु नकार दिला पैठणच्या ब्राह्मणाने. आणि म्हणून त्यांना अंधजाची मुलं, संन्यासांची मुलं, शूद्रांची शूद्र ठरवलं गेलं आणि गावाच्या बाहेर काढलं. हा इतिहास आहे. तो कशाच्या मार्फत, तर त्याही लोकांनी म्हणजेच ज्ञानेश्वर आदी भावंडांनी देखील काय करायचं पाहिजे, कारण भागवतकार म्हणतो अरे जरी तुम्हाला सॉरी वेदाकार म्हणतो जरी तुम्हाला वेदानं नकार दिला असला तरी भागवतकाराने मात्र आपले ज्ञानाची दार तुमच्यासाठी देखील खुली ठेवलेली आहेत. म्हणून स्त्री शूद्र द्विजबंधूनां त्रयीन श्रुती गोचरा कर्मश्रेयाशी मुढाणाम, मुढाणाम म्हणजे मूर्ख, श्रेयम एवं भवेदिह इति भारतमाख्यानम. भारतमाख्यानम म्हणजे महाभारत, ज्याला आपण पुराण म्हणा. हा, कृपया मुनिनाम कृतुः म्हणजे ऐका, व्यासानी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या चार प्रकारच्या वेदाचं फत्तकरण केलं आणि पाचवा वेद निर्माण केला, तो म्हणजे इतिहास आणि पुराणांना पाचवा वेद म्हटलं जातं. त्यापैकी ऋग्वेदाचे पहिलं, सामवेदाचे गायक विद्वान जैमिनी आणि यजुर्वेदाचे अध्ययन करणारा एक मात्र वैशंपायन होऊन गेला. पटपट सांगतोय. अथर्ववेदामध्ये द्रुणानंदम सुमंत मुनी प्रवीण झाले. इतिहास आणि पुराणाचे अध्ययन आपल्या संत माऊलीकडून मिळालं तुम्हाला. या ऋषींनी आपल्या वेदांचे इतर अनेक विभाग पाडले. याप्रमाणे शिष्य, प्रशिष्य, त्यांचे शिष्य याद्वारे त्याने अनेक वेदांच्या शाखा निर्माण केल्या. तदनंतर परंतु स्मरणाशक्ती कमी असणाऱ्या लोकांसाठी आणि त्याही लोकांना भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून दयाळू भगवंताने जे वेद निर्माण केले होते, वेदाचे पृथक्करण केले होते, त्या पृथक्करणातून स्त्री, शूद्र आणि संस्कार शून्य द्विज, संस्कार शून्य द्विज म्हणजे ज्याच्यावर संस्कार झाले नाहीत असे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे तिघेही वेद श्रवणाचे अधिकारी नाहीत. ते कल्याणकारी शास्त्राच्या कर्माचे आचरण करण्यात चूक करतील म्हणून त्यांचेही कल्याण व्हावे या हेतूने दयाबुद्धीने महामुनी व्यासांनी महाभारताची इतिहास ग्रंथाची रचना केली. या ठिकाणी आपण काय पाहिलं तर व्या तर या भागवताची भागवताची रचना का झाली तर वेदापासून आम्ही वंचित राहिलो आणि म्हणून आम्हाला मुक्तीचं फळ मिळावं, भगवंताचं फळ मिळावं, मोक्षाचं फळ मिळावं म्हणून आम्ही आमच्यासाठी खास व्यासमुनींनी आमच्या कोणी रचना केली, व्यासांनी महाभारत या ग्रंथाची रचना केली. महाभारतमाख्यानम, भारतमाख्यानम, भारत आणि आख्यान त्याचंच काय महाभारत वगैरे झालं आहे. आणि एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे कशा पद्धतीने निर्माण केली आणि काय केली याचं मी तुम्हाला इथं गांभीर्य सांगितलेलं आहे. आज कृष्ण जन्माष्टमी म्हणजे आज आज गोपाळ काला, तर या गोपाळ काल्याचा मतितार्थ हा वेगळा आहे. गोपाळ काल्याचा मतितार्थ मी तुम्हाला कालच सांगितलेला आहे. तद्वतच आता बौद्ध धम्मशास्त्र जे त्रिपिटिका आहे, त्रिपिटिकेमध्ये जे जातक कथा आहेत त्या जातक कथेमध्ये जे जातक कथा क्रमांक चारशे चौ चोपन्न आणि ही मूळ श्रीकृष्णाची कथा आहे. बौद्ध धम्माच्या अनुषंगाने त्रिपिटिकेमध्ये ज्या जातक कथा आहेत त्या जातक कथेमध्ये श्रीकृष्णाच्या संदर्भामध्ये जी जातक कथा आलेली आहे ती चारशे चोपन्न क्रमांकाची जातक कथा आहे आणि त्या कथेचा मी ओहापोह करतोय. दोन्हीची पात्र मी सांगतोय, नीट कान देऊन नीट नीट ऐका. दोघांचा ताळमेळ शेवटी मी लावणार आहे. बघू आणखी एक दोन व्हिडिओ झाल्यानंतर पाहूया.
उत्तराखंडामध्ये असितरंजन नगरीच्या राजाला तीन मुलं होती. डबल डबल घेत नाही रे बाबांनो, माझ्या दमन हिन लय भरा लागलाय, सांगू वाटत नाही, पण तुमच्यासाठी एक कष्ट करतोय बाबांनो. उत्तराखंडामध्ये असितरंजन नगरीच्या राजाला तीन मुले होती. मोठ्या मुलाचं नाव होतं कंस, दुसऱ्या मुलाचं नाव होतं उपकंस आणि तिसरी होती मुलगी, तिचं नाव काय होतं? देवगर्भा. आलं का लक्षात? आता असितरंजन नगरीचा जो राजा होता राजा होता त्याला तीन मुलं होती. पहिला कंस, दुसरा उपकंस आणि तिसरी मुलगी होती आणि तिचं नाव काय होतं? देवगर्भा. पुढे तिला देवकी म्हटलं जातं, त्या व्याख्यानामध्ये येईल पुढे माझ्या. मुलीचा जन्म झाल्यावर राजज्योतिषाने भविष्यवाणी केली होती की हिच्या पोटी जन्म घेणारा मुलगा कंसवंशाचा नाश करील. कंसवंशाचा नाश करील. कुणाच्या पोटी जन्म घेणारा मुलगा? देवगर्भाच्या. मी आता बुद्ध कथे बुद्ध बुद्ध कथेनुसार सांगत आहे. आता इथं मी आपल्या ब्राह्मणी कथेचं सांगत नाही. आणि बा ब्राह्मणी कथा आणि बौद्ध धर्माची कथा या दोन्ही कथांचा कशा पद्धतीने मेळ घातला जातो आणि कृष्ण यांनी शेवटी भगवद्गीता कशा पद्धतीने लिहिलेली आहे, कृष्ण हे बहुजन नायक बहुजन जनाचे नायक कसे आहेत, त्या बहुजन नायकाला बदनाम करण्याचं षडयंत्र जे ब्राह्मणी वर्गाने निर्माण केलेलं आहे आणि विविध लांछने निर्माण केलेले आहेत, या सगळ्या कथा तुम्हाला हळूहळू हळूहळू सांगत जातो. अगोदर मी तुम्हाला कृष्ण हा बोधिसत्व कृष्ण म्हणून सांगत आहे, कृपया लक्ष द्या. कालांतराने अशत असितरंजन नगरीच्या राजाचा मृत्यू पावल्यानंतर त्याचा थोरगा मुलगा राजपुत्र कंस हा राजा झाला. कंस हा राजा झाला. तर प्रधान सचिव म्हणून कुणाला? उपराजा, त्याला प्रधान म्हणतो, अर्थात धाकटा भाऊ. कोण त्याचं नाव? उपकंस. तीन पात्र आहेत आपल्यामध्ये, कंस, उपकंस आणि देवगर्भा. राज्य कुठलं तुमचं यांचं? असितरंजन. हां, कंसानं विचार केला की देवगर्भाच्या पोटी होणारा मुलगा माझा शत्रू होणार असेल तर मी बहिणीचाच वध करावा. कंसाला वाटलं मी माझ्या बहिणीचाच वध करावा म्हणजे प्रश्न मिटलाच. परंतु बहिणीला मारल्यावर लोकनिंदा होईल म्हणून कंसानं काय केलं, बहीण देवकीला म्हणजे देवगर्भेला, आता देवकी हे नाव कुणाचं आहे? ब्राह्मण समुदायाने ठेवलेलं नाव देवकी. हा, वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. देवकी नंदन हे शब्द आलेला आहे. कसा? वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. मग ह्या देवकीला राहायला काय केलं कंसानं? काय केलं भावानं? हा, भाव आहे कंस, देवकीचा भाव आहे आणि म्हणून कृष्णाचा तो मामा लागतो. मग देव कृष्ण कंस जर अनार्य असेल, कंस जर राक्षस असेल, कंस जर यक्ष असेल, कंस जर बुद्ध असेल तर त्याचा भाचा देखील राक्षसच, अनार्य.